कोणाचा हट्टा पाहिजे एकच विषय घेता आमच्यावर थोपवत आहे का ते आरक्षण ज्याच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी हे आरक्षण हे थोपवत आहे का आमच्याकडे ही मागणीच नाही आहे मग मराठ्यांची मराठ्यांची पहिल्यापासून मागणी आहे ओबीसी सुद्धा पन्नास टक्क्याच्या आता आरक्षण पाहिजे ज्याच्या नोंदी मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र द्यायची आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी महाराष्ट्र भरातल्या मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढून त्याची अंमलबजावणी करायची मग अधिवेशन बोलवलंच तर तुम्ही तोही विषय घ्या आम्ही नाही म्हणत नाहीत परंतु सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबाजावण्याच्या बाबतची तुम्ही चर्चा कस काय करत हो नाही म्हणजे करोडो मराठ्यांची मागणी गोर गरिबांच्या मराठ्यांच्या पोरांना ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे आणि तुम्ही आम्हाला दुसरं ताट दाखवता हे चालणार नाही आज बात चालणार आम्हाला सगळ्या स्वयंचीच अंमलबजावणी पाहिजे नसता उद्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत आम्ही पण कायद्याच्या अनुच्छेद पंधरा चार सोळा चारच्या नुसार हे आरक्षण दिलेलं आहे आणि हे आरक्षण टिकणार आहे असं दावा सरकारने केलेला आहे दावे करणारे तुम्ही कोण कोर्टात जायचं आणि ते एवढा येडा मराठा राहिला नाही आता इथून पाठीमागं असे दावे होते पंधरा नुसार गेले तुम्ही आणि एकोणीस कलमानुसारही गेले एकशे दोनवी एकशे तीनवी घटना दुरुस्ती करूनही गेले मान्य न्यायालय काय म्हणते हे बघायला लागणार आहे न्यायालय म्हण काय म्हणते त्यांच्या त्रुटी सगळ्या भरून काढाव्या लागणार आहे आणि त्याची हिरिंग ओपन कोर्टात होणार आहे का हेही बघावं लागणार आहे तुम्ही म्हणताल तसंच होणार नाही तुम्ही मराठ्यांना असे गोड गोड बोलून दाखवणार मराठ्यांचे पुरं ते आरक्षण घेणार त्याच्यावरती शिकणार आई बाप पैसे व्यजन काढून त्यांना घालणार आणि ते आरक्षण टिकलं नाही की पुन्हा रद्द होणार पुन्हा मराठ्यांचा वाटोळा होणार ही कुठली पद्धत त्यापेक्षा मराठ्यांचं टिकणार आरक्षण आहे मराठ्यांचं कुणबी आरक्षण हे हक्काच आरक्षण आहे आणि ज्यांना मिळणार ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची आधी सूचना आहे त्याची अंमलबाजवणी मराठ्यांच्या पोरांना राज्यापासून केंद्रापर्यंत आरक्षण मिळतं आणि मराठ्यांचे पोरं मोठे होते ही मागणी आहे मराठ्यांची तुम्ही ही मागणी सोडून दुसऱ्याच मागणीसाठी विशेष अधिवेशन बोलवलं आणि तिसरीच मागणी घेतली आणि अधिवेशन यासाठी बोलवलं म्हणून सांगता हे चालणार नाही याला दुसरा काही मार्गच नाही फसवणूकच म्हणलं जात किती दिवस फसवणूक करणार तुम्ही तुम्ही सूचना काढली आणि आता तिची अंमलबजावणी नाही करणार हे कुठं शक्य आहे सूचना काढलीच कशाला सरकारी का कोणी तुम्ही सूचना तुम्हीच काढता आणि अंमलबजावणी तुम्हीच करणार नाही मग आधी काढली कशाला हे जर आरक्षण तुम्हाला द्यायचं होतं तर काढलीच कशाला का हे मागणी हाय कोणाची कोणत्याच मराठीची नाही आहे आता पुढे काय उद्या आंदोलनाची दिशा ठरवणार जर जरी आज संध्याकाळपर्यंत त्या अधिवेशनात सगळ्या सोयऱ्यांची चर्चा करून अंमलबजावणीची जर घोषणा नाही केली तर उद्यापासून आंदोलनाची दिशा ठरणार आहे आम्ही माग मागे नाहीत मराठी आता पण पण दहा टक्के मिळतंय हे काहीतरी पदरात पडत असं वाटत नाही का शंभर दीडशे जणांना दोघा तिघाची मागणी होती त्यांचे आट्टा त्यांना पाहिजे फक्त ते पण त्याच्यात मराठ्यांचे पोरं जे वाटलो होणार आहे ते जर आरक्षण टिकलं नाही तर पुन्हा मराठ्यांचे पोरं जसे माग एसीबीसी जर चार वर्ष आंदोलन केले असेच पुढं पाच सात वर्षे आंदोलनं करायची म्हणजे नुसत्या आंदोलनातच वय निघून जाणार त्यांना नोकऱ्या ते अधिकारी होणार का इथं आमचं टिकणार आरक्षण हक्काचं ओबीसीतलं त्या आरक्षणाची आधीसूचना तुम्ही काढली त्याच्याबद्दलची अंमलबजावणी आम्हाला पाहिजे बाकीचं आम्हाला काय कळत नाही पण हे टिकवणार असं कायद्याच्या था देणार आणि टिकवणार असं सरकारने सांगितलेलं आहे अरे पण आम्हाला नाही ना पाहिजे ते ज्या जमिनीचा सात बारात नाही ते तू कस टिकणार ज्या जमिनीचा सात बारा तेच कोर्टात टिकणार की ही जमीन तुझी ही ते टिकतच नाहीये ते तू बार बार देणार ते पन्नास टक्क्याच्या वर जात आहे इंदिरा सहानीचं जजमेंट सांगतात पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण ना टिकत नाही अरे मराठी हुशार झाले बाबा आता इथून मागे तुम्ही आम्हाला तेच शिकेल आम्ही टिकणार दिलंय इसीबीसी टिकणारच होतं कमल वाटलो झालं मराठ्यांच्या पोराच आजही पोर आंदोलन करते ते आयोगाने शिफारस केली की अपवादात्मक परिस्थितीमध्ये पन्नास टक्क्याच्या वर हे अहो अहवाल आणि मागासवर्ग आयोगाने त्यांचं काम केलं मान्य न्यायालयाने सांगितलेल्या त्रुटी भरल्यात का त्याच्यावर तुम्ही अभ्यास कोणता केला कोणता नाही तुम्ही आता शिकता अहवाल स्वीकारलाय कॅबिनेट समोर ठेवलाय कॅबिनेट ने फक्त मंजुरी दिली प्रक्रिया लई लांबे पहिल्यांद नव्हतं कळत दप्तर जवळ सुद्धा आहेत नाही पण दोन हजार अठरा ला जो कायदा केला होता त्या कायद्यावरून जेव्हा सुप्रीम कोर्टात याच्यावर सुनावणी झाली त्या दरम्यानच्या काळामध्ये त्यावेळेसच्या गायकवाड समितीचा अहवाल हा दोषपूर्ण असल्याचं किंवा तो सपोर्टिव्ह नसल्याचं सांगितलं होतं पण आताचा जो अहवाल असेल तो सपोर्टिव्ह असणार आहे तो कायद्याच्या चौकटीत असणार आहे असा सरकारचा दावा आहे सरकारने त्यावेळेस दावा केला होता गायकवाड कमिशनचा टायमाला सपोर्टिव्ह म्हणून एवढे केलाय तिकडे न्याय मंदिर आहे आणखी त्यांना सिद्ध करून दाखवा लागणार आहे तुम्हाला आणि तुमच्या तवडतोवर रद्द होणार सिद्ध करूस तर तीन वर्ष जाणार लागली काडी आमच्या पोरायची पुन्हा झालं वाटलं आमचं वाट वाट पुन्हा आमच्या बापा नुसते कर्ज काढून पोरं शिकवायलाच मग नाही त्यावेळेस असं सांगितलं होतं की गायकवाड कमिशनचा समितीचा अहवाल तो प्रॉपरपणे सुप्रीम कोर्टासमोर सादर केला नाही त्याच्या संदर्भातलं सांगितलं नाही म्हणून ते आरक्षण टिकलं नाही आता मात्र ती जबाबदारी सरकारने सरकार घ्यायला तयार आहे त्यावेळेस सरकारनेच घेतली होती त्यावेळेस का शेतकऱ्यांनी घेतली होती का जबाबदारी एखाद्या मी टिकून दाखवतो म्हणून त्यावेळेस सरकारनेच घेतली होती सरकार असंच आहे आमचं त्याबद्दल दुमत नाही भाव तू टिकेव हो। नाही तिकडं तुमच्या गळ्यात बांधून हिण देते आमची मागणी ओबीसीतून आम्हाला आरक्षण आमचं कुणबीच आहे ते आम्हाला पाहिजे आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयांच्या आधी सूचना त्याची अंमलबजावणी करा हुँ. ते ज्याला घ्यायचं ते घेतील हे आम्ही म्हणतोय हे ज्याला घ्यायचं ते घेईल इथं जोर जबरदस्ती कोणाला नाही पण ज्याला जे पाहिजे ते घेईल याची अंमलबजावणी करा नाही सगळे सोयरी अध्यादेशानंतर कायद्या करण्यासाठी काही वेळ लागतो आहे किती वेळ लागतो दोन नोव्हेंबरला वेळ दिलेला आहे वेळ द्यायला का खुरपाला लावला का वावर तुला पन्नास मग तुला वेळ लागतोय काय वेळ लागवतो मागास वर्ग आयोगाचा अहवाल आणायला साडे चार लाख कर्मचारी झुजले मग आता ज्या हरकत आल्या ते एका रात्रीत वाचू शकता इतकं कर्मचारी वर्ग आहे तुमच्याकडं वेळ लागतोय कशाला <स्वर्ण> दोन महिन्याचा वेळ मागितला दिला चोवीस डिसेंबर पर्यंत आज वीस फेब्रुवारी चार महिने झाले तुम्ही का मराठी एडी समजत का मराठी आता घरात बसल्या बसल्या शेतात बसल्या बसल्या वाचित आरक्षण म्हणजे काय कोणचं टिकणार आहे कोणचं नाही टिकणार पुन्हा पोराचा वाटलं होणार आहे आमची मागणी आहे ओबीसीतून आरक्षणाची ती आमच्या हक्काची हट्ट नाही आमचा देव त्यांचं काढून द्या आमच्या नोंदी सापडल्यात नोंदी आम बल... तुम्हाला द्यावाच लागणार आहे सगळ्या स्वयंचं अंबलबाजावणीच करावी लागणार आहे पण पल... पुन्हा आंदोलन तेच कुठपर्यंत चालणार नाही आम्हाला लढावंच लागणार आहे लढल्याशिवाय न्यायच नाही आणि मी तरी आर्ध ओढ सोडित नसतो एखाद्या मुद्द्याला हात घातला ना त्याचं धुपानच काढतो सोडीत नाही त्याशिवाय मग ते कसला तुरुंग का कोणचं सरकार असू नाही फार फारकार असू माझ्या जातील दैवत मानलेलं आहे जातीसाठी मरेपर्यंत मी लढणार आहे आणि कसे सगळे स्वारी अंबलबाजाने करीत नाही तेच मी बघतो आता हे कसे करीत देत पाटील साहेब आता आता एक महत्वाची बातमी आहे की हे जे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजूर झालेलं आहे दहा टक्केचं आरक्षण त्याला सगन भुजबळांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे म्हणजे मूळ तुमची जी मागणी आहे त्याला बदल देऊन सरकार काहीतरी थोपवत आहे मराठा समाजावर म्हणून भुजबळांनी पाठिंबा दिला असं म्हणायचं अरे मराठ्यांच्या विरोधात जे जे असेल त्याला त्याला पाठिंबा देतो तेव्हा त्याचा दिदारा झाला कशामुळे मग आणि त्याने आर्देव ओबीसीचं वाटलं केलं कशामुळं आत्ता चलता चलता धनगर बांधवाच्या आरक्षणाचं वाटलं करून गेलाय देऊ आत्ता तेव्हा हाहीच नास्तिक पहिल्यापासून तो पाठिंबाच देणार फक्त मराठ्यांच्या आमदारांनी मंत्र्यांनी याला पाठिंबा देऊ नका नसता तुम्हाला या आम्ही जी ओबीसीची मागणी केली करोडो मराठ्यांनी याला सगळ्या आमदारांनी मंत्री महोदयांनी पाठिंबा देणार असता उद्यापासून तुम्ही मराठा विरोधी येत हे सिद्धच झालं म्हणून आमचा आम्हालाही गरज नाही मग तुमची तुम्हाला आमच्या पोरांची गरज नाही तर आम्हालाही तुमची गरज नाही कारण आम्हाला आता तुमच्यापेक्षा आमचे लेकरच मोठे पण आता कॅबिनेटने हा निर्णय घेतलेला आहे मग आता हा निर्णय तर पुढे जाणारच का त्यासाठी सगळ्या सत्ताधारी विरोधी आमदारांनी जे मराठाला सपोर्ट करू शकतात त्यांनी काय करायला हवं असं तुमचं म्हणणं आहे सगळ्यांनी सगळ्या सोयांच्या बाबतच्या अंमलबजावणीसाठी भूमिका घ्यावी याला जरी कॅबिनेटने मंजुरी दिली तर आमचा कुठे विरोध आहे म्हणतो आम्ही ज्याला तो घेईल त्यांनाच लागते शंभर दीडशे जणाला जास्त जनाला गरज नाही त्याची इकडे पाच सहा करोड मराठा इकीकडून यांना हे टिकणार पाहिजे कारण हे राज्यात आणि केंद्रात या दोन्हीकडे पूर अधिकारी बांधणार आहेत इथं हे आरक्षणाचा भरोसा नाही हे मिळल मिळल म्हणजे एकच घर बांधल्यासारखंही खालून टाकली वरून टाकला स्लॅब खालची माती निघून गेली पडेन बोकांडे आमचे ते घर हे असलं खोटे धंदे नको आहेत आम्हाला तुम्ही ते द्या ज्याला घे ते घेईल त्याच्याशी बघून देऊ त्याला काय आम्ही घे नाही सांगितलं हे आमचं ओबीसीतलं आरक्षण आहे सगळ्या सोयीच्या अंमलबजावणी पाहिजे याच्यात आमचे पोर मोठे होणार नाही मग आता का आजची दिवस आम्ही वाट बघणारच अधिवेशनात आमच्या सगळ्या सोयऱ्यांचा मुद्दा घेतो का उद्याच्या सगळं डिक्लेअर आंदोलन डिक्लेअर मराठी स्वतःच्या पोरासाठी पुन्हा लढाई लढणार आणि जिंकणार आता काय राहिलेलं नाही आमचंही फक्त अंमलबजावणी राहिले आणि आमच्या काम कामानंतर पंच्याऐंशी टक्के उरका आता आम्हाला काही काम नाही तुम्हाला मराठी शक्तीन दम बघायचा आणि बघा तुम्ही आता तुम्हाला आम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणीच करायला आहे आमचं काय मोठं काम राहिलेलं नाही सरकारकडं आमचं फक्त अंमलबजावणी राहिली तेवढीच आम्हाला घ्यायची पण अध्यादेशानंतर काही दिवसानंतर ऑटोमॅटिक ते कायद्यात रुपांतर होणार हे जवळपास निश्चित असतं ना मग जर दिला ना जी साठी तुम्हाला प्रक्रियेसाठी पंधरा दिवसाचं वेळ हरकते मागितल्यान तुम्ही आता जी कायद्याची प्रक्रियेसाठी दिवस लागते ते दिले ना मराठीने तुम्हाला पंधरा दिवस सोळा तारखेपर्यंत घेता दोन अडीच वर्षे तुमचं वाचणंच होणार नाही आम्हाला काय करा तुम्ही वाचवण्याचं नको वाचू जे बोललात ते करा तुम्हाला पाहिजे तेवढा वेळ दिलाय आम्हाला बाकी काही कळत नाही आता बस झाला आम्हाला चर्चा बस झाल्या आमच्या अभ्यासक थकलेत तुमच्या पुढं आमचे वकील थकलेत तुमच्या पुढं आमचा फक्त अंमलबजावणीचा साधा आणि सोपा विषय राहिला आता अंमलबजावणी करा मराठ्यांची नाराजीची लाट अंगावर घेऊ नका आता, आन... आता जर मागासवर्ग आयोगानं इंदिरा साहनीचा जजमेंटचा निर्णय आधीच कस काय सिद्ध केला निष्कर्ष काढला कसा काढू शकते त्यांच्याकडे एकच काम आहे समाज मागास सिद्ध आहे का बघणे आणि अहवाल कॅबिनेट मुख्यमंत्र्याला सुपूर्द करणे मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे त्यांना तो अधिकार आहे कॅबिनेट समोर तो अहवाल ठेवणे निष्कर्ष अगोदरच कस काय कोण सांगू शकतो सांगा बरं तुमच्यातला एखादा मला की तुम्ही अमक्या तारखेला मारणार आहेत म्हणून आधी कस काय मागासवर काय सांगू शकतो केंद्र सारमेंट प्रमाण आहे ते कोर्टात जायचे कोर्टाच्या जा, जा, त्रुटी तुर, भरण्यासाठी तुम्हाला कोर्टात अहवाल द्यायचा आहे पन्नास टक्क्याच्या वर जर राज्यातल्या सगळ्या प्रश्न समाजाचे प्रश्न सुटणारे सगळ्या राज्यातले कसा निष्कर्ष लावला हेच नाही मला त्यांना निष्कर्ष लावण्याचा अधिकार दिला म्हणजे न्यायमंदिरच झाले ते आता मग सगळ्या सोयाचा चालवून टाका तेवढा इथं बसल्या तेवढा एक अहवाल द्या सरकारला एखाद्या कागदाचा नाही त्यांनी फक्त मागासले पण सिद्ध केले आधी होत सोळा नंतर झालं बारा तेरा टक्के आता आले दहा टक्क्यावर हे निष्कर्ष आणि हे आयोग आम्हाला सांगणार आता म्हणजे मराठ्याचं आरक्षण वाढायचं तर कमी कमी होत चाललंय लोकांची लोकसंख्या वाढ दि आमची कमी होत चालली सोळा टक्क्याहून तेरा टक्क्यावर आलो तेरा टक्क्याहून आता बारा बारा दहा टक्क्यावर आलो दहा टक्क्यावर जाऊ दे तीन टक्क्यावर निष्कर्ष आणि वा सात तास चालवता तुम्ही म्हणजे त्या त्या, त्या आयोगाने वेगवेगळे टक्केवारी ठरवली होती ती का मग काय काडी लावणे मराठ्याला दुसरं काय नाही सरकारने मराठ्यांचं वाटोळ करायचं ठरवणे आणि यांनी देणे आमचं हे बघा त्याच्याबद्दल दुमत नाही त्या, त्या प्रश्नात आम्हाला पडायचं नाही तुम्ही दहा टक्के द्या आणि चाळीस टक्के द्या काय देणे घेणं नाही मराठ्यांची मागणी ओबीसीतून आरक्षण हा सगळा निर्णय हा सरकारनं घेतलाय आहे कुठलं तर राजकारण डोळ्यासमोर ठेवून घेतला असं वाटतं उलट राजकारणाचा तोटा केला त्यांनी पुरे बलाढ्य जात मराठ्यांच्या एका बाजूला विरोधात घालून बसले उलट स्वतःचा कार्यक्रम स्वतःच्याच हाताने लावून बसले सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा त्या दहा टक्क्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही ज्याला घेऊ तेव्हा घेईल त्याचं नशीबंद हो ते टिकल नाही टिकल त्याच्या नशिबाने आम्हाला त्याची कमेंट करायची नाही देणं घेणं पण नाही आमची मागणी कोणबी प्रमाणपत्र नोंदी त्यांचे प्रमाणपत्र देणे ज्यांचे सापडले नाही त्यांच्यासाठी ज्या महाराष्ट्रात मराठा समाजात नोंदी सापडणे त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा त्याची अंमलबाजवणी करा तुम्ही दहा टक्के नाही वीस टक्के द्या आम्हाचं काही दुखणं नाही पण आम्हाला मराठ्यांना सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजवणीच पाहिजे त्यात आमचे पुर मोठे होणार ओबीसी ला दुखू नये म्हणून हा सगळा आणि आमच्या डोक्यात दगड घालतात काय मग त्यांना दुखायचं नाही आणि आमच्या डोक्यात दगड घालतात काय आमचं भांडण ओबीसीशी नाही सरकारशी त्यांचा उद्योग त्यांनी बघायचा आमचा उद्योग आम्ही बघतो त्यांनी त्यांच्या आरक्षणाबद्दल बघायचं आमच्या आरक्षणात डोकवायचं नाही कारण आम्ही ओबीसी आरक्षणात येत आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत आणि ज्याच्या नोंदी सापड नाहीत त्याच्या सगळ्या सोयऱ्यांच्या आधी सुद्धा सरकारनं काढलेली तुमचं भांडण सरकारशी आहे आमचं भांडण सरकार तुमचा उद्योग तिकडं बघायचा आमच्याकडे तुम्ही दुपडं डोकं लावायचं नाही आता राजकारणामध्ये जाती आणि धर्माचं मतदानचं मतांचं महत्व असतं त्या सगळ्या डोळ्यासमोर ठेवून हा सगळा निर्णय घेतला जातोय आणि दुसरीकडे ओबीसीना धक्का न लावता आरक्षण दिलं जात आहे आणि मराठ्यांनाही खुश करण्याचा प्रयत्न केला जातोय के निवडणुकीच्या जा वासून असं चारशे आणि पाचशे निवडणुकीचं स्वप्न बघाताचं निघे जाट बाजूला लुटली आणि स्वप्न बघायला निघाले आता आत्ता आत्ता आंदोलन आणि चर्चा नाही एवढंच शिल्लक राहिलंय ते चर्चेच बघून आता आंदोलनाचं उद्या बघू आम्ही आज वाट बघणार तुम्ही सगळ्या सोयऱ्यांवरती चर्चा करतात का आणि अंमलबजावणी करणार आहेत का कारण आमची मागणी ती आम्हाला करोड मराठ्याला ते पाहिजे कारण राज्यात आणि केंद्रात मराठीचे पोर मोठे होणार आहेत अधिकारी होणार आहेत आम्हाला पाहिजे ते आरक्षण आणि हे काय कोणाच हिसकून फिसकून घेत नाही तर कोणाला धक्का फक्का लागत नाही आमच्या नोंदी सापडल्या म्हणजे तुम्ही मानसिक तयारी केली का पुढे पुढच्या आंदोलनाची अरे आम चार दिवस झाले आमची तयारी झाली मला गप्प शिती देऊ लढ मला म्हणते तुम्ही बाजू सारखा मला नाही बाबा हो गप्पा असा हा या म्हणजे तुम्ही उगा एक दिवस बाजूला ते का देत नाहीत आपल्याला हे संयमान घ्यायचंय म्हणूनच आपण पंच्याहत्तर वर्षात नाही मिळालेली जवळपास आतापर्यंत सव्वा करोड मराठ्यांना आरक्षण मिळाले शांततेमुळे त्या नोंदीच्या आधारावर आता आपलं काय राहिलेलं नाही सगळ्या सोयीच्या अंमलबाजी राहिली एका दणक्यात आपण ती सगळ्या सोयीच्या अंमलबाजावणी घेऊ काळजी करू नका फक्त उद्याची जे आंदोलनाची दिशा ठर त्याचप्रमाणे आंदोलन करा एका दणक्यात तुमच्या पोराला आरक्षण मिळालं मराठ्यांनी लक्षात ठेवा काळजी करू नका आपलं आंदोलन ज्या ज्यावेळेस आपण ठरविलं त्यावेळी ते यशस्वी झालेल त्यामुळे तुम्ही काळजी नाही करायची पठ्यानी तर तुमचं पोरग बसलेले काळजी करू नका चर्चे मुळ चर्चे नंतर हा प्रश्न सुटू शकतो असं तुम्हाला वाटत नाही का की केवळ आंदोलन सहा पर्याय आणि मग चर्चा नाही केली ना आता बघ सगळं सहा महिने चर्चा केलं नसता हाय नाही फेसपाडाने चर्चा करू करू आमचा त्यांनी आंदोलन बाबत बोलला आता अमित देशमुख आलेले थेट म्हटलेलं आहे त्यांचं आहे की सरकारने फसवणूक करू नये आता आणि आता आरक्षणावरच बोलावं हा हेच सगळ्यांनी म्हणावं विरोधी पक्षातल्या आमदारांनी त्या महोदयांनी मंत्री महोदयांनी तुम्हाला मोदय म्हणतो बो साहेब म्हणतो बो मान्य श्री म्हणतो तुम्ही नामदार नसले ना तरी नामदार म्हणतो बो आम्ही तुम्हाला पण सगळ्या बाजून बाजूने राहा आणि सगळे हे आज बोला ज्याला बोलायला देणार नाहीत त्यांनी तसे पत्र पाठवा सांगू नका कारण आम्हाला आम्हाला बोलायला दिलं तुमचे पत्र पाठवा सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यात यावी म्हणून तरच तुम्ही आमचे नाही तर मराठा विरोधीच किती गप्पा हा ना मग तुम्ही आमच्या लेकराच्या विरोधातले शंभर टक्के तुम्ही विषयाची बाटली घेऊन आमच्या पोरांसाठी उभा राहिलेत हेच हो अर्थ आहे उद्यापासून आमदारांसाठी मंत्र्यांसाठी बरं पाटील साहेब हे झालं विधानभवनातलं किंवा मंत्रिमंडळातलं त्याच्या शिवाय सांगायचं झालं तर बाहेर कुणबी एकीकरण समिती जी आहे ती विधानभवनावर राजकीय आणि सामाजिक दोन्ही ठिकाणी कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला जातोय का अरे गेले मराठे कुणबीत मना विरोध करतो का याला कुठं निघाला पण घरी आता गपचिप मराठे गेले सव्वा कोटी मराठे आरक्षणात गेले अंबलबाजवण्याची विषय राहिला आणि विरोध करून का करतो तो खातो का एकटाच मग विरोध करतो इथं करोडो मराठी एकीकडे तू कोणचा विरोध करतो एखाद्या राजकारण्याने सांगितलं असेल काढे पळवलं दे त्याला सांगितलं असेल तुला देऊ महामंडळ फहा मंडळ एखादं तिकीट तुकीट त्यासाठी हे मरमरे सध्या दुसरं कायासाठी नाही त्याच्यासाठी जैन दहा पाच जणं घेऊन इकडून तिकडून गोळा करून

साडेपाच महिने आंदोलन चालू सगळ्या चा मुद्दा मांडला सरकारने काढला परंतु गेले काही दिवस सरकारने आपल्यासोबत चर्चा केली आज आद अधिवेशन झालंय दहा टक्के आरक्षण सगळा सोयरा मुद्दा घेतला नाही कुठे दखल घेत नाही का सरकार तुमच्या आंदोलन दखल घेत नाही नाही सरकार आमच्याकडे काय येत नाही त्यांना तोंडच नाही आमच्याकडे यायला वेळ दिलाय आधिसूचनेला वेळ दिला ते बोलतील ते ऐकलंय मराठ्यांना पाहिजे तेवढा माणसांमान दिला काय दखल नाही घ्यायची इकडे येऊन बोलते काय आणि इकडे लई सुईच आहे का मी मी माझ्या मायबाप आहे तुमच्याकडून नाही तुमच्याकडून जायचं असतं तर पहिल्याच दिशी गेलो असतो त्या औलादीत मोडतच नाही खानदानी मराठ्याचं रक्त आहे शेतकऱ्याचं रक्त आहे